नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर खरंच सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार, कारण आपण आपल्या चॅनलवरती एक गौरीला साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ मी शेअर केलेला होता. तर त्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम सगळ्यांनी दिलं आणि म्हणून मग म्हटलं आज आपण त्याच पद्धतीचा, कारण मला तशी कमेंट होती का त्याच पद्धतीचा आणखीन एक लुक तुम्ही दाखवा, तर म्हणून म्हटलं का अजून एक लुक आपण घेऊन येऊया इन डिटेल आणि अजून सोप्या पद्धतीनं सोप्या भाषेत सगळ्यांना कळेल असं, कारण आपल्याकडे जास्त करून अशाच पद्धतीची गौरीला आपण साडी नेसवतो, त्याच्यामुळं मग म्हटलं आपण अजून छान पद्धतीनं करता येईल असा आपण व्हिडिओ घेऊन येऊया. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्याही मैत्रिणींना तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. आता इथे छान मी एक चौरंग घेतला आहे आणि त्याच्यावरती टाकायला एक कपडा घेतला आहे जो छान असा नवीन असेल, कारण आपण त्याच्यासोबत स्टँड बांधणार आहोत, त्याच्यामुळे कपडा आपल्याला अगोदरच टाकावा लागणार आहे. तर इथे छान असं दोरीने एका मस्त असं बांधून घ्यायचा. तर इथे तुम्ही अशी पातळवाली सुतळ मिळते बघा, तर ती खूप छान अशी टाईट होते, तर तीच घ्या, त्याच्यामुळे व्यवस्थित असं बसेल. आणि आपल्याला खालच्या खाली बांधायचं आहे, तर ते का ते मी तुम्हाला सांगते, कारण पाटावरती खूप इझी जातं बांधायला, पण पाटाला कट टू कट लोखंडी स्टँड बसतं, तसं चौरंगाला भरपूर जागा मिळते, त्याच्यामुळे चौरंग छान वाटतो. आता इथे मी हे लोखंडी स्टँड आणि हा चौरंग व्यवस्थित इथे बांधून घेतलाय. त्या दिवशी मी पाट पाटावरती चौरंग लोखंडी स्टँड बांधून घेतलेला होता, पण आता हे, हे जे लोखंडी स्टँडचा हा भाग आणि चौरंग आहे तर ते अंतर खूप जास्त आहे, त्याच्यामुळं इथून असा व्यवस्थित दोरीनं बांधू शकत नाही आपण, कारण इथे आपल्याला साडीचा भाग येणार आहे. त्याच्यामुळं जेवढं खालच्या बाजूनं बांधता येईल, जर तुम्ही चौरंगावरती लोखंडी स्टँड ठेवणार असाल तर जेवढं शक्यता होईल तेवढं खालच्या बाजूनं बांधायचा प्रयत्न करा, म्हणजे नंतर आपल्याला इथे साडीचा काही प्रॉब्लेम होणार नाही. तर या पद्धतीने आपला हा सेटअप तयार केलेला आहे. आता इथे छान असं स्टँड आपलं पॅक झालेलं आहे. तर आता आपण तर तो कागद मी लोखंडी स्टँडला कसा रॅप केला आहे ते मी तुम्हाला सांगितलं.
त्याला फक्त गुंडाळून घ्यायचं चिकट टेपनं. तर त्याच्यावरती मी छान असं कॉटनची साडी घेतली आहे आणि त्याला ती छान अशी मी वरती एक आणि खाली एक असं दोन्ही साईडनं छान अशी घट्ट अशी बांधून घेणार आहे. तर कॉटनची साडी यासाठी, कारण आपण त्याच्यानंतर पिना जरी खोचल्या तरी त्या खोचल्या जातात. तर आता इथे तुम्ही स्पंजची जर उशी वापरली तर जिथं आपण बांधू तिथला भाग आतमध्ये जाईल आणि तो आपला जो सेप सेप असतो आपला तर तो व्यवस्थित आपल्या गौराईचा येणार नाही. त्याच्यामुळं कॉटनचीच शक्यतो एखादी साडी, टॉवेल असं काहीतरी नवीन, ते पण नवीन असेल तेच वापरा. तर छान असं इथे बांधून झालेलं आहे. आता इथे मी साडी घेतली आहे बघा एक. तर आता ही साडी व्यवस्थित आपला फॉल जी बाजू असते, फॉल कुठं पदर कसा घ्यायचा तर ते अगोदर व्यवस्थित बघून घ्या, कारण नंतर परत नेसवताना प्रॉब्लेम यायला नको. आणि साडीची उंची आणि स्टँडची उंची बघून घ्यायची. तर आता अगोदर इथे मी छान असा पदराच्या पिनअप करून घेते. तर मी सांगते त्या पद्धतीनं पहिली प्लेट घेतल्यानंतर त्याच्या आतमध्ये अर्धा अर्धा इंच असे सगळ्या प्लेट्स अशा करून घ्यायच्या आणि मानेखाली धरायचं. जर तुम्हाला इथे कोण मदतीला असेल तर त्यांची मदत नक्कीच घ्या, कारण साडी नेसवायला एकटीला थोडंसं जड जातं आणि जर कोण नसेल तरी पण तुम्ही नेसवू शकता. जशी आता मी करते त्या पद्धतीनं तुम्ही इथे करा. जर मी बोलते हे तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही समोर जे तुम्हाला दिसतंय त्याच्याकडे तुम्ही जास्त बारकाईनं असं लक्ष द्या आणि त्याच पद्धतीनं करा. तर जर तुमची साडी जर हेवी असेल, जाड पदराची असेल, जशी आता माझ्या हातात आहे तशी, तर छान हातानं मस्त असं प्रेस करून घ्यायचं. त्याच्यामुळे इतकं छान अशा सगळ्या लाईन टू लाईन येतात आणि त्याच्यामुळे साडी एकदम छान फिनिशिंग मध्ये दिसते. तर खांद्यावरती घ्यायचं, सगळ्या प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या आणि छान तिथे एक पिन लावून घ्यायची. आणि जे आपण कपडे सुकवायला जे जे चिमटे वापरतो तर ते चिमटे वापरायचेच वापरायचे, कारण त्याच्याने एकदम छान टाईट असं बसतं, अजिबात इकडं तिकडं अशी सटकत नाही कोणतीच निरी, एखादी कोणतीही प्लेट अशी सरकत नाही बाजूला. तर छान असा आपला पदर करून घ्यायचा आणि मस्त छान असा त्याच्यावरती हात फिरवून घ्यायचा, म्हणजे प्रेस केल्यासारखं छान आपलं व्यवस्थित साडी दिसते. तर आता इथे बघा जो आपला नेसायचा भाग असतो तर त्याचे दोन कोपरे मी जोडून घेतले आणि त्याला मध्ये फोल्ड करून घेतलं. तर आपल्याला याच पद्धतीनं साडी नेसायची, म्हणजे जरी नवीन कोणी असेल तरी सुद्धा अजिबात अवघड वाटत नाही, कारण अर्धी फोल्ड केल्यानंतर साडी नेसवायला प्रॉब्लेम येतो, खाली वरती सरकते, त्याच्यामुळे असा हाफ फोल्ड करायचं आणि त्याला खालच्या बाजूने छान असे चिमटे लावून घ्यायचे. ही पद्धत मला छान वाटली बरं का, म्हणजे इकडं तिकडं सरकायला नको. आणि चिमटा लावल्यानंतर बघा जो मध्ये मध्ये फोल्ड केलेला जो आलेला आहे भाग तर त्याला हातानं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे निर्या करताना तुम्हाला एकदम इझी जाईल, अजिबात कुठे पकडायला पाहिजे हे अजिबात कन्फ्युजन होणार नाही. तर छान सगळ्या बाजूला चिमटे लावून घ्यायचे, त्याच्यामुळे इझी जातं निर्या करायला.
आणि हाता हातानं मस्त असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तिथे एक छान अशी एक लाईन पडते. मग ती लाईन टू लाईन धरून आपल्याला छान अशा निऱ्या करता येतात. आता आपण पदराचा भाग आहे तो पिनअप करून ठेवलेला आहे, तर तो भाग सोडून बाकीच्या सगळ्या भागात आपल्याला छान असे चिमटे लावून घ्यायचे. चिमटे लावून झाल्यानंतर परत आहे त्या पहिल्या कोपऱ्यापर्यंत यायचं आणि छान असं तिथूनच आपल्याला निऱ्या करत जायचं. तर आता इथे बघा दोन बोटांमध्ये छान अशी चिमटीत मी सगळे सगळे अशा निऱ्या करून घेणार आहे. तर या पद्धतीनं निऱ्या एकसारख्या आणि छान होतात बरं का. तर तुम्हाला जरा सवय नसेल तर थोडंसं अवघड जाईल एवढ्या एकदम सगळ्या निऱ्या पकडायला, पण एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झालं का काही प्रॉब्लेम नाही, एवढी पण काही हेवी नसते कारण आपली सहावारी साडी असते. तर छान अशा एकसारख्या करून घ्यायच्या आणि आपण प्रेस केल्यामुळे आपल्याला कुठे पकडायचंय तर इथे बघा एकदम छान व्यवस्थित दिसतंय ते कुठे पकडायला पाहिजे. तर या पद्धतीनं सगळ्या अशा निऱ्या छान करून घ्यायच्या. आता इथे बघा जो पदराचा भाग होता तो आपण सोडलेला आहे, तर इथे दिसतोय म्हणून तेवढासाच घेऊ नका, तर अजून दोन निऱ्या सोडून जास्त पदर ठेवा, म्हणजे नंतर आपल्याला गौराईच्या डोक्यावरून आपल्याला पदर घ्यायचा असतो. त्याच्यामुळं परत मी दोन प्लेट्स सोडून घेतल्या होत्या कारण मला कमी पडला होता, त्याच्यामुळं तुम्ही घेताना जरा जास्त पदर घ्या. तर छान अशा निऱ्या केलेल्या एकसारख्या करून घ्यायच्या अगोदर आणि मग त्यावर खाली नको व्हायला म्हणून छान अशा एकसारख्या करून घ्यायचा आणि त्याला एक छान असा चिमटा लावून घ्यायचा आणि नंतर बोटानेच आपल्याला सगळं प्रेस निऱ्या वगैरे छान अशा करायच्या. आपण साडी नेसवताना जे आपल्याला वाटेल ना, जी प्लीट्स अशी आपल्याला हातानं छान आपण प्रेस करतो त्या पद्धतीनं करायला पाहिजे. त्याच्यामुळे फिनिशिंग साडीचं इतकं सुंदर येतं आणि तुम्ही बघत राहाल एवढी छान आपली गौराई दिसते आणि साडीचा लुक खूपच भारी दिसतो. तर या पद्धतीनं तर आपण सगळ्या निऱ्या करून घेतल्यानंतर बघा जो आपल्याला नेसायचा भाग असतो तो सोडून आपल्याला स्टँडच्या गोल भोवतीनं फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं आपल्या गौराईचा किंवा स्टँडचा कोणताही भाग उघडा दिसत नाही आणि आपण पण त्याच पद्धतीनं नेसायचा भाग सोडतो आणि जी निऱ्या केलेली डिझाईन असते तर ती पण खराब होत नाही. तर इथे माझा साडीचा जो नेसायचा भाग होता तो प्लेन होता, त्याच्यामुळे मला तो पूर्ण भाग घ्यावा लागला आणि तो जास्त होता तर मी तो पूर्ण स्टँडला गोल आतमध्ये खेचून घेतला आणि पूर्ण स्टँडला तो लावून घेतला. तर आता इथे बघा छान असा मी तो गोल करून घेतला, तर तो जास्त आहे म्हणून मी तो आतमध्येच लावून घेतला. तर या पद्धतीनं तुमची पण साडी मोठी असेल तर तुम्ही याच पद्धतीनं करा. आणि छान असा जो पदराचा भाग होता तो मी त्याच साईडला ठेवून दिलाय. तर आता इथे आपल्याला छान असा आणि एक गोष्ट की तुम्ही ज्या निऱ्या कराल तर त्या आपल्या उजव्या पायावरती जास्त आल्या पाहिजेत याच पद्धतीनं, म्हणजे जास्त मी मी दिसतेय त्याच बाजूला जास्त त्याच साईडला त्या निऱ्या जास्त घ्यायच्या, जास्त पुढच्या साईडला घ्यायचं नाही, कारण आपल्याला कमरेचा जो काठ आहे तो काठ पण दिसायला पाहिजे. तर ही काळजी तुम्ही घ्या जेव्हा तुम्ही इथे बांधाल त्यावेळेस.
तर त्या निऱ्यांसोबत मी ती आतमध्ये जी कॉटनची साडी लावली होती तर त्याला पण मी तो चिमटा अगोदर छान दोन चिमटे मी लावून घेतले. म्हणजे आपली निरे अजिबात सुटायला नको, निसटायला नको, जरी कोण मदतीला नसेल तरी सुद्धा काही पकडायची अशी गरज वाटत नाही. छान असे चिमटे मी लावून घेतले. तर आता फक्त एवढ्यावरच नाही, इथे तुम्ही बांधून पण घ्यायचं आणि त्या चिमट्याच्या इथे तुम्ही सेफ्टी पिन पण एक पूर्ण आतमधल्या कॉटनच्या साडी सोबतच जी नेसायची साडी आहे तिला धरून एक पिन पण लावायची आणि छान असं एका दोरीनं बांधून पण घट्ट टाईट जेवढं करता येईल तेवढं टाईट असं बांधून पण घ्यायचं. त्याच्यामुळे किती जरी काय झालं तरी आपली निरी अजिबात सुटणार नाही, निसटणार नाही. त्याच्यामुळं कंपल्सरी ही दोरी जी आहे निऱ्यांभोवती मी जी आता तुम्हाला दिसते बांधतेय तर ती बांधायचीच बांधायची. तर आता इथे माझा पदर छोटा होता म्हणून मी या स्टेजला दोन प्लेट खेचून घेतलं. दोरी आहे व्यवस्थित पिन लावायच्या अगोदर मी दोन प्लेट काढून घेतल्या कारण माझा पदर छोटा झाला होता म्हणून. तर तुम्ही घेतानाच पदर थोडासा मोठा काढा. तर आता इथे निऱ्या बांधून झालेल्या आहेत. तर त्याच्यानंतर माझ्याकडे हे जे धड आहे गौराईचं तर ते मी ठेवून घेतलं आणि पदर अगोदर असा बघून घेतला मी. तर या स्टेजला मला पदर व्यवस्थित वाटला, पण आपल्याला कमरेला ज्या प्लेट्स काढायच्या आहेत तर त्याच्यासाठी पदर आपल्याला जास्त काढायचा आहे. तर छान असा पदर मी ठेवून घेतला. तर आता आपल्याला कमरेच्या कमरेचा भाग छान असा करून घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे लुक जो येतो ना इतका छान येतो. तर आता बघा इथे निऱ्या मी सगळ्या एकसारख्या करून तिथे पण मी एक चिमटा लावला आहे, सध्या तात्पुरता लावला आहे. आणि जो कमरेचा भाग आपला फोल्ड केलेला आहे इथे आपल्याला तो सिंगल घ्यायचा आहे, म्हणजे खालचा काठ खालीच राहील असा आणि जो पदराचा वरचा काठ आहे तर तो काठ आपल्याला कमरेला लावून छान अशा आता इथे बघा जे आपले बॉल पिन आहे त्याचा इतका छान असा वापर होतोय बरं का, अजिबात नुसता खोचायचा आहे एक पुढे आणि एक पाठीमागे. मला इतकं खूप आवडलं मला हे तर, म्हणजे इतका छान आपला कमरेचा भाग दिसतो. आणि तोपर्यंत आपल्याला ह्या प्लीट करायच्या आहेत की खाल खाली अजिबात अशी चुनी पडली नाही पाहिजे, तोपर्यंत आपल्याला इथे छान अशा चुन्या चुन्या करत दोन्ही साईडला एक निऱ्यांच्या खाली पिन घालतीये बघा मी आणि एक पाठीमागच्या साईडला, जी की आपली अजिबात दिसणार नाही या पद्धतीने. आणि कमरेचा शेप पण एकदम छान असा दिसतो. तर या पद्धतीने बघा आता ही एक शेवटची घेतली, म्हणजे खालचा काठ खालपर्यंतच राहिला पण तो एकदम प्लेन मध्ये राहिला आणि जे मध्येच सगळा आपला जो चुरगुळ्याचा भाग येतो तर त्याच्यानं छान अशा मोठ्या मोठ्या मी चुन्या करून छान अशा त्याला बॉल पिन अशा लावून घेतल्या. त्याच्यामुळे इतका छान असा शेप झालाय आपल्या गौराईचा. तर तुम्ही पण सेम याच पद्धतीनं करा, खूप सुंदर आपली गौराई दिसते. म्हणजे कोणीही घरी आलं तरी तुमच्या गौराईला बघतच राहील, इतकी सुंदर आपली गौराई दिसते खरंच.
आणि छान असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर निऱ्यांना थोडासा हात फिरवून फिनिशिंग द्यायचं आणि मग आपली ही पूर्ण खालचा भाग आपला सेटअप पूर्ण तयार झाला आणि बघा किती छान वाटतंय. आता आपण व्यवस्थित असा छान पदर असा आपण व्यवस्थित करून घेऊया, कारण तेही तितकंच महत्वाचं आहे. कारण पदराच्या सुद्धा प्लीट्स असतात, त्या प्लीट्स एका खालोखाल एक जेव्हा दिसतील ना तर तेव्हाच तो लुक छान वाटतो. तर काही नाही जास्त, फक्त आपल्या बोटांचा सगळा खेळ असतो. बोटांनी जेवढं तुम्ही छान फिनिशिंग मध्ये साडीला द्याल ना तर तेवढी छान अशी उठून आणि सुंदर अशी साडी आपल्याला नेसता येते. तर आता पूर्ण इथं निऱ्या पकडून मी एक तिथं पण पिन लावली, कारण ते एकसारखं छान असं दिसावं म्हणून. तर आता इथे बघा मी पदर असं सेट करते. तर पदरामध्ये पण ज्या जेवढ्या काय आतमधल्या निऱ्या आहेत पदराच्या प्लीट्स आहेत तर त्या त्या पण बोटाने असं छान प्रेस करून एका खालोखाल एक घेऊन आणि वरचा काठ पूर्ण दिसेल या पद्धतीनं छान असा पिनअप आपल्याला करून घ्यायचा आहे. तर पदर बघा एवढा पदर आपला आलाच पाहिजे, कारण डोक्यावरून घेतल्यानंतर जो पदराचा लुक असतो तो खूप सुंदर असा दिसतो. तर आता इथे पिनअप मी करून घेतला आणि पाठीमागच्या साईडला एक पिन लावून घेतली आणि या पद्धतीनं आपला गौराईचा हा सेप आणि गौराईची ही साडी आपली नेसून झाली. हा बघा आपल्या गौराईचा फायनल लुक. मी आणखीन एक पद्धत, आणखीन एक प्रकार सेम तशीच पण एकदम डिटेलमध्ये पूर्ण गौराईला साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. आणि हे बघा कमरेचा जो भाग आहे इथे प्लेट्स पाडलेले आहेत आणि इतकं सुंदर असं झालेलं आहे रूप आपल्या गौराईचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला आणखीन कोणती कोणती पद्धत बघायला आवडेल तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा. मी तसं गौराईला साडी नेसवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ घेऊन येईल. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.